आव्हाडांना अनेक लोक सोडून गेले, त्याच्या मागची कारण
जाऊ द्या हो, अजितदादांना सगळं माहितीये कोण कशाला सोडून जातं आणि तुमच्या बरोबर पण लोक का गेली हे पण तुम्हाला माहितीये आणि तुम्ही का गेले हे उभ्या महाराष्ट्राला माहितीये. आणि ही ताकद बोलण्याची जितेंद्र आव्हाड दाखवतो म्हणून तुम्हाला राग येतो, पण अजितदादा तुमच्या पोराचं नाव वापरतात, अजितदादा तुमचं नाव वापरतात, आम्ही कधी बोलतोय का? पण हे काय चालू आहे? उद्या हिने आत्महत्या केली असती तर? ह्याच्या बायकोने याला सांभाळलं नाही, त्याने 100% नाव लिहून आत्महत्या केली असती. काय मिळणार आहे तुम्हाला? किती परमार तुम्ही अजून घडवणार? किती जमील शेख घडवणार तुम्ही? ह्याच्यासाठी राजकारण करता? अजून एक नाव देतो, शमीम खान. घ्या बोलवून त्याला. त्यांनी पवार साहेबांना भेटून रडून सांगितलं की साहब, मेरे को इतनी तकलीफ हो रही है. पवार साहेबांनी त्याला सांगितलं, काय काळजी करू नको, मी तुझ्या बरोबर आहे, अजिबात काय हे करू नको. या पद्धतीचं राजकारण आणि तरी मतं किती मिळतात? अजूनही सांगतो, जमील शेखची खून उघडा द्या. ते जे ठाकरे नाव, नितीन ठाकरे नावाचे इन्स्पेक्टर, त्यांच्या हातात चौकशी द्या. हिंमत असेल तर. मी या गव्हर्नमेंटला चॅलेंज करतोय, हिंमत असेल तर द्या नितीन ठाकरेच्या हातात केस आणि सांगा, चला करा चौकशी, बघा काय होतं त्याचं.
तुम्ही गृहनिर्माण मंत्री असताना काय चालायचं असे प्रश्न त्यांना विचारण्यात आले, सांगण्यात आलंय. किती दुर्दैवी.
अहो, मी माझ्या आयुष्यात काय केलं याला सगळं माहिती आहे. हा माझ्या बरोबर सावलीसारखा असायचा, ह्याला सगळं विचार ते ते जाऊ द्या हो, पण माझा अजितदादा म्हणजे काय चालू आहे? एका एवढ्या छोट्या माणसाच्या प्रवेशासाठी तुम्ही काय स्तरावरती लोकांना हे करू देताय? कुठलं स्तर गाठताय तुम्ही? हा, माझ्या संपत्तीची ओपन चौकशी करा, मी सांगतो ओपन. हा 35 वर्ष राजकारण करतोय. 93 साली शिक्षण मंडळाचा अध्यक्ष झालो, 2002 साली आमदार झालो, फक्त पवार साहेबांच्या मेहरबानीमुळे. आणि मी इतक्या
साहेब, आमदार जे फुटले, राष्ट्रवादीचे दोन गट झाले, त्याच्या मागे ब्लॅकमेलिंग राजकारण होतं का?
जाऊ दे, मला त्या त्या लपड्यात पडायचंच नाही. आता इथे का फुटले, कशाला फुटले, अजितदादा का गेले, हे सगळं उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यात नाही पडायचं. अजितदादा काय चालू आहे? आम्ही का नाही तुमच्यावर चिडणार, का नाही तुमच्यावर रागवणार? गेले वर्षभर ठाण्यात हायच करतायत. म्हणजे माझी मुंबऱ्यातली माणसं फोडण्यासाठी खोट्या पोलीस केसेस, खोटे फोन, रिझर्वेशन्स, ह्या चौथ्या मजल्यावरती तक्रारी. महापालिका तर अशी वापरली जाते जशी आपल्या बापाची मालमत्ता. आजही तो पदावर नसताना महापालिका आयुक्त त्याला केबिन देतात कशी वापरायला? आजही महापालिकेचा स्टाफ त्याच्यासाठी काम करतो कसा? अरे काय चालू काय?
अरे कोणाच्या बापाची महापालिका आहे? कोण बाप मालक आहे याचा? सार्वजनिक पैशाची उधळण होत असताना, तक्रारी करत असताना महापालिकेचे डोळेही नाही उघडत. राग नाही येणार आम्हाला? एक माणूस अख्खं महापालिका ब्लॅकमेल करतो, एक माणूस. ह्याची फाईल उघड, त्याची फाईल उघड. चौथ्या मजल्यावरचे अधिकारी फाईल उघडी कशी देतात? त्याच्या हातात फाईली देतात कशा? सरकारी याची महानगरपालिकेची घरं तपास करा, इन्क्वायरी लावा, कोणाला किती घरं दिली आहेत आणि किती त्याची माणसं घरात घुसली आहेत. आम्ही बोलत नाही, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, आपल्याला काय करायचं पर्सनल. हे अति झालं यार. तो स्वतःच्या तोंडाने सांगितलं मी आत्महत्या केली असती. म्हणलं गप्प बस रे, आत्महत्या बित्महत्या कसली करतो?
असे किती अभिजित त्यांच्या रडारवरती आहेत, त्यांच्या घरात जाऊन?
राहू दे, त्यांनाच लखला बसतो, त्यांनाच लखला बसतो. असे कित्येक अभिजित हे बघा, पहिली गोष्ट, कोणी जाण्या येण्याने कोणाला काही फरक पडत नाही. पक्ष एका माणसा, उद्या मी जरी पवार साहेबांना सोडून गेलो, पवार साहेबांना काही फरक पडत नाही. आता कोणाला तरी म्हणजे सांगितलं तुला मोक्कामध्ये घालणार आहे, तर मोक्कामध्ये घालायला काय कायदा वगैरे काय आहे की नाही? मोक्कात घालायला कायदा असतो. ही माणसं घरी घरी पाठवणं काय?
आव्हाड साहेब, गृह खातं, आव्हाड साहेब,
हेमंत वाणी, हेमंत वाणीचं
मला त्या माणसाबद्दल काही बोलायचं नाही.
गृह खातं, आव्हाड साहेब, गृह खातं देवेंद्र फडणवीसांकडे आणि
आम्ही करणार आहे तक्रार. मी स्वतः जाणार आहे देवेंद्र फडणवीसांकडे की थांबवा तुम्ही. तुम्ही जे म्हणता ना की विसंवाद झालाय, संवाद बंद झालाय विरोधी पक्षातला आणि सत्ताधारी पक्षातला, हे उदाहरण आहे की आम्ही का बोलायला घाबरतो, आम्ही का जात नाही. तुम्ही आम्हाला निधी देणार नाही, तुम्ही आमची कोंडी करणार, आमच्या माणसांना घाबरवणार, हे देवेंद्र फडणवीस करत नाही कधी. आणि मला माहित नाही अजितदादांना माहिती आहे की नाही, पण आपली खालची माणसं काय करतात आज आम्ही महाराष्ट्रासमोर आणतोय. आणि फक्त मला एकाला टार्गेट करण्यासाठी? मी काय अजितदादा तुमच्या उंचीचा नाहीये, तुमच्या ताकदीचा नाहीये, तुमच्या एवढा अनुभव नाहीये, तुमच्यासारख्या खानदानाचं नाव नाही, तुमच्यासारख्या मोठ्या जातीतला नाहीये. मी एका छोट्याशा जातीतला छोटासा माणूस, त्याला छळायला एवढं एवढं कटकार असतात. अरे मी पण वंजाऱ्याचा पोर आहे, आयुष्यभर कष्ट केलं आमच्या बापांनी भाजी विकून हमाली करून. आमचे बाप काय मोठे जमीनदार नव्हते, पण तरी आम्ही या पोझिशनला आलो आहोत.
अभिजित पवार कुठे पक्ष सोडल्यानंतर तुम्हाला नाराजगी झाली किंवा तुम्हाला दुःख झालं होतं?
हे बघा, उद्या माझा चहावाला जरी सोडून गेला ना तरी मी वाईट वाटणारा माणूस आहे. मी एवढा संवेदनशील आहे. आपण एकत्र, हा पोरगा माझ्या घरात माझ्या टेबलावर बसून माझ्या पोरीबरोबर जेवतोय, वाईट नाही वाटणार? अरे माणसं आहोत ना आपण, इथे काहीतरी आहे ना, हृदय आहे ना, का बिन हृदयाची माणसं आहोत? ते ती मराठी भाषेची स्टोरी होती ना, त्या याला विचारलं क्रोकोडाईलला, म्हणजे कोणाला, तुझं हृदय कुठे ठेवलंय? तर तो म्हणाला मी झाडावर ठेवून आलोय. तसं झाडावर ठेवत नाही ना आपण हृदय, हृदय इथे ठेवून पळतो ना. माणुसकीचं नातं आहे की नाही, ऋणानुबंध, काही स्नेहसंबंध काय आहेत की नाही? त्यांच्यासारखं नाही माझं. म्हणजे एकेका माणसासाठी इलेक्शनला 8-8 कोटी 10-10 कोटी रुपये दिलेला माणूस आहे मी. मी कधी काढून दाखवत नाही, मी कधी कोणाबद्दल बोलतही नाही. हे अति झालं यार माझी, म्हणूनच सांगतो, हिंमत आहे ना तर लावा, आणा त्या इन्स्पेक्टरला नितीन ठाकरेला आणि द्या ही चौकशी ताब्यात आणि येऊ द्या सत्य बाहेर. काल का घाबरताय? आज जेलमध्ये भाजी जाते, त्यांना जेवायला जातंय, त्यांच्याकडे फोन चालू आहेत. आम्ही कधी बोललेलो नाहीये. आज सांगतो, ते ज्या जेलमध्ये आहेत त्या जेलमधला कॅन्टीन राबोडीतला एक पोरगा चालवतो. त्या कॅन्टीनच्या माध्यमातून खाणं आतमध्ये जातं, त्या कॅन्टीनच्या माध्यमातून फोन आतमध्ये जातात. हलवा त्यांना, हलवा, न्या गिरचोरी नेऊन ठेवा. एक निर्घृण हत्या केलेल्या माणसाला सगळ्या फॅसिलिटीज मिळतात, सगळे मित्र एकत्र बसलेले आहेत. त्या मारामारी झाली आतमध्ये, आरोपी नंबर 1 आणि सुपारी घेणारा, त्या आरोपी नंबर 1 ने सुपारी घेणाऱ्याचे हातपाय तोडून टाकले. मारणाऱ्याचं नाव इरफान, मार खाणाऱ्याचं नाव ओसामा. कोण होतं, कोण आहे हबीब ज्याला पकडलाय? याचा सर्वात खास माणूस हमीद, याचा सख्खा छोटा भाऊ म्हणजे हबीब. मी बोलत नाही, बोलत नाही, बोलत नाही. अरे मला सुद्धा इथे टोचतं की नाही? एवढे सगळे सिद्ध असताना, एवढे सगळे पुरावे असताना महाराष्ट्र सरकारने काय केलं आजपर्यंत? आमच्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये 4-4 वकील लावले. अरे याच्यासाठी एक तर चांगला वकील द्या. यांनी पण मर्डरच केलाय ना, मी तर मर्डर केला पण नव्हता, माझ्या हातनं चुकी पण झाली नव्हती, तरी फार सुप्रीम कोर्टापर्यंत वकील लावत गेले.
यापुढे तरी अशी पॉलिटिकल ब्लॅकमेलिंग थांबेल का, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
ते त्यांना जाऊन विचारा, मला काय विचारतं.
तर काय ऑफर दिली होती का अभिजित तुम्हाला? काय त्याकडनं नजीब मुलाने असेल का ऑफर? का ऑफर दिली होती का?
ऑफर वगैरे तसं काही आश्वासनं,
थंडी पण
आश्वासना,
पैशाचा आमिष किंवा अशा काही प्रकार?
तर यात असं ह्याच्यात नेल्यानंतर कसं कोणत्या गोष्टीचं आश्वासन देतील ते? तो काय देतील? नावाला आपलं पत्र बनवलं, एक पत्र देऊन टाकलं, तुला याचा सांभाळ करायचा आहे, हे माझ्याकडनं होणारच नव्हतं.
त्यांची अपेक्षा एवढीच होती की याला आणि माझं म्हणजे ते हे जे ह्याने सांगितलं की ते सगळ्यांनी एक मान्य केलं की जितेंद्र आव्हाड कशातच सापडतं.
ह्यांना अडकवण्याचा प्रयत्न. मी सांगितलं त्यांना, ह्यांचं काम करण्याची स्टाईल वेगळी होती. मी बघितलं, मी जवळून बघत होतो ना, कारण की मी पीए होतो त्यावेळेस, या सर्व गोष्टी बघितलेल्या होत्या. ह्या माणसाला कसं अडकवण्यात येईल ह्याचा सर्वस्वी हा फक्त आणि फक्त त्या माणसाचं काम चालू आहे. हे काय होणार नाहीये, कारण की त्यांना पण कळलंय की ह्यातून या माणसाचं काय वाईट होणार नाहीये, म्हणून हे असे दुसरे उद्योगधंदे करायचे.
अजित पवारांना काय सांगायचं तुम्हाला एकंदरीत? काय काम द्यायचं आहे?
दादांना हात जोडून विनंती आहे, दादा या माणसाने ब्लॅकमेल करून आम्हाला घेऊन गेले, मला तरी घेऊन गेले.
महाराष्ट्रात काही ठराविकच नेते आहेत
मला जितेंद्र आव्हाड साहेबांनी ऍक्सेप्ट करू किंवा ऍक्सेप्ट न करू, पण मी या माणसाला आयुष्यात कधी सोडणार नाही, हे माझं तेव्हा पण वाक्य होतं आणि आता पण आहे.
सर, महाराष्ट्रात काही ठराविक नेतेच आहेत जे सरकारच्या विरोधात बोलतायत आणि ह्या असे विरोधक कमी करण्याचा प्रयत्न आहे का हा?
मला वाटत नाही. हे फार छोट्या छोट्या लोकांची छोटी राजकारण आहेत. हे सरकार देवेंद्र फडणवीस चालवत आहेत आणि त्यांचं वाक्य पहिल्या दिवसाचं जे वाक्य होतं की मला विसंवाद कमी करायचा आहे, मला विरोधी पक्षामध्ये आणि सत्ताधाऱ्यांमध्ये संवाद निर्माण करायचा आहे, त्यांच्या या वाक्यावर माझा विश्वास आहे आणि माझी खात्री आहे की हे जे काय झालंय त्याचा देवेंद्र फडणवीस गांभीर्याने दखल घेतील. माझा त्यांना मला आपल्या माध्यमातून निरोप आहे. मला इव्हन एकनाथ शिंदे जे ठाण्याचे पालकमंत्री आहेत त्यांनाही निरोप आहे की तुम्ही पालकमंत्री आहात, कधी एकेकाळी तुम्ही त्याला मदत केलेली आहे, तुम्ही कुठल्या माणसाला मदत केली याचा विचार करा. एक भस्मासूर, एक रावण तयार करून ठेवला तुम्ही ठाण्यामध्ये. येईल ते जाईल त्याला ब्लॅकमेल करतो, येईल जाईल त्याला. तो बिचारा शमीम खान आत्महत्या करायला निघालेला, प्लस त्याला विचारलं नाही शमीम खान मला सांगायचा की मी येतो. अरे कोणी सांगेल मी येतो ब्लॅकमेल केल्यावर? करतो कशाला हे? आम्ही जातो का रिजवानला ब्लॅकमेल करायला? आम्ही जातो का तुझ्या माणसांचं विचारायला की कोण सोनं आणतं का डायमंड फिरवतं, विचारतो का? अरे खूप माहिती आहेत गोष्टी आम्हाला राबोडीत काय काय चालतं ऑफिसमधनं.
तू तुझ्या घरात सुखी राहा, आम्ही आमच्या घरात सुखी आहोत, आम्ही आमचं राजकारण करतोय, तू तुझं राजकारण कर. हे नको ते धंदे कशाला करायचे अजितदादांमध्ये असं कॉलर टाईट करायला? हमको दो आमदार चाहिए, हमको दो आमदार चाहिए, असे आमदार होतात काय? याला विचारा काय विचार म्हणत होते, सांग.
काय प्रकार आहे? प्रकार काय आहे?
तिथं चालू होतं, ठाण्यातून काही लोक घेऊन गेले होते, बोलत होते की आम्हाला ठाण्यात आमदार पाहिजे, हे दोन आमदार पाहिजे.
म्हणजे या दाराने एक दाम आणि या दाराने एक आमदार. अरे काय आमदार म्हणजे काय किरापती काय बेवत्ता आहे का आमदार म्हणजे? नाही, प्रश्न एवढाच आहे, राग येतो याचं कारण एक, ह्या एवढ्या छोट्या या खालच्या स्तरावर जायचं कशाला?
सर, यांचं लक्ष नुसतं कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्र आणि जितेंद्र आव्हाड का?
काय 96,000ने पराभव झाला, अजून काय पाहिजे? 97,000ने पराभव झाला. माझे सगळे मित्र सोबत आहेत, विचारा प्रत्येकाच्या घरी किती पोलीस गेलेले, ज्याचा संबंध पण नव्हता. 11 वाजता घरी झोपाय गेलेले त्यावेळेस, आणि नावं देणारा तो होता. अरे एकावरती पण केस नाही, एकावरती पण.
आणि मला पोलिसांनाही विनंती करायची आहे की तुम्ही एखाद्या माणसाच्या सांगण्यावरनं केवळ तो वरनं फोन आणू शकतो म्हणून तर तुम्ही कारवाया करणार असाल तर मग काय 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 कशाला अर्थच नाही उरला.
मोक्का लावू, तडीपार करू.
पोलीस सांगतात अरे तू तडीपार होणार आहेस. पिंपळे नावाचा इन्स्पेक्टर, नाव घेऊन सांगतो, पण तो माणूस चांगला आहे, पिंपळे चांगला आहे. मी त्याला फोन केला, म्हणाला साहेब इलेक्शनच्या वेळेस काय करतील ते? अरे मग का करतील? अरे हा काय खुनातला आरोपी आहे, हे 10-15 खून केलेत, असं काय म्हणजे तडीपार हे काय पॉलिटिकल हत्यार आहे की काय? हे चुब्बास नाही तर हा तडीपार काय?
झापलं ना कोर्टाने आता.
माझ्या तर प्रत्येक केसमध्ये पोलिसांवर ताशेरे आहेत की ही केसच नाही आणि फेकून दिली, ही केसच नाही फेकून दिली. अरे काय चालू आहे यार? माझे फक्त हात जोडून विनंती आहे देवेंद्र फडणवीसांना, साहेब बंद करा, हे बंद करा. ह्याच्यातनं परत एखादी आत्महत्या होणार आहे. आत्महत्यानंतर नाव लिहितील साहेब, पण एक जीव जाईल ना. अजून छोटी पोरं आहेत, आत्ताशी कुठे लग्न झाली आहेत, अजून संसार पुढे जायचा आहे. तुमच्या या बारक्याशा राजकारणामुळे एखाद्या माणसाचा जीव जाईल, जीव. ऑफ the record काय?